बसपाचे दलित आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. दलित आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनी आणि राहते घर त्यांच्या नावावर करावे, भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करावे, दलित आदिवासी समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार रोखण्यासाठी कठोर पाऊल उचलण्याच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात दलित आदिवासी समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली महापालिका येथून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. गुरुवारी एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला.
मी जयश्री आपला काय आणि आम्ही राहणार श्रीगोंदा. आम्हाला राहायला जागा नाही आणि शेती करून खायला जमीन नाही, गायरान जमीन आणि घरकुलं आमच्या पायाखालची जागा जी आम्ही राहतो त्या राहते जागेची आम्हाला अं, नावही पाहिजे आणि आमच्या ग- गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. एवढे पंच्याहत्तर वर्ष होऊन बी आमच्या गरिबांना न्याय मिळाला नाही. आदिवासी समाज असं भटके समाज म्हणूनच राहिला आहे आणि भटके समाज म्हणून राहिला ना पाहिजे. ही सरकारने आमची विनंती म्हणून आमची दखल घ्यावी आणि आमच्या गरिबांना गायरान जमिनी आणि सरकारी जागेत आम्ही जिथे राहतो त्या जागी आम्हाला घरकुल मिळावे ही नम्र विनंती.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या वतीनं कलेक्टर कचेरीवरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर आमच्या मागण्या अशा आहेत का जो आदिवासी समाज, दलित समाज उपजीविकेसाठी भूमिहीन समाज असलेला सरकारी जागेवरती अतिक्रमण करून जो वैती करतोय त्याचे खाते तात खाते उतारे तात्काळ त्याला मिळाले पाहिजेत. तसेच अतिक्रमण काय अनेक स्वतःची ज्यांना जागा नाही आणि अतिक्रमण राहत करून राहत आहेत असे अतिक्रमणित जे जागा आहेत ज्यांच्या घराच्या, ती घरात तात्काळ त्यांना खाते उतारा देऊन त्या ठिकाणी त्यांना घरकुलं देण्यात आली पाहिजेत. आणि अन्याय अत्याचार जो दलित कुटुंबांवरती होत आहे तो तात्काळ रोखला गेला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाकडून पण ह्या समाजावरती अतिशय प्रचंड दबाव आणला जातो आणि यांना यांचं तिथंही शोषण केलं जातं, हे सुद्धा त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये जे तरुण अडकलेले आहेत त्यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. तसंच जलाशय अनेक ठिकाणी मासेमारी हा व्यवसाय करतात आदिवासी समाज, ती मासेमारी इतर समाजाला दिली जाते. तर आमचं म्हणणं असं आहे की यांच्या पोट्यापाण्याचा प्रश्न मोठा असून ही मासेमारीचे जे काही सरकारी जलाशय आहेत, तलाव आणि धरणं, तर ही फक्त आणि फक्त आदिवासी मासेमारी संस्थांना देण्यात यावीत. ती कोट्यवधी जे आहेत त्यांना ती धरणे दिली जातात आणि ह्यांची उपासमार अक्षरशः त्या ठिकाणी होती. एवढीच आमची सरकारला मागणी आहे आणि त्यांनी ती जर या केले नाही तर आम्ही बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डोंगरे साहेब, प्रदेश महासचिव आदरणीय चलवादी साहेब आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ठरवू.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.